का ग मम्मी, आज पण तू हे बेसनच भाजी केली. मला नाही ना खायची ग नेहमी नेहमी बेसन भाजी. तू दुसरी वाली भाजी का नाही करत? भेंडीची करायची, टमाटरची करायची, फ्लावरची करायची. तू नुसतं अशीच करते.
म्हणून भाजीपाला आणला की बेटा आपले पैसे खर्च होतात ना. आ म्हणून थोडीशीच आणते, तेवढं मग केली की ते बाबाच्या डब्याला देता येते ना बेटा. हा तुला माहिती आहे ना पप्पाला तिकडे ऑफिसमध्ये जेवा लागते, मग असं हे बेसन बेसन नेणं चांगलं दिसत नाही ना नेहमी नेहमी. तर मग ते थोडीशी भाजी केली की पप्पा डब्यात नेतात, तुम्ही डब्यात नेता, मग संपून जाते ना बेटा पावभर भाजी. मग घरी जेवायसाठी अशा भाज्या केल्या तर काय हरकत आहे, डबल डबल भाजी जेवायला भेटते हो ना. तू टिफिनमध्ये खाल्ली ना छानवाली भाजी, हा मग मग घरी पण अशी खायची बेटा. याला काय होते, किती छान आहे, बापरे मला तर एवढी आवडलं बेसन भाजी, किती छान लागते.
हो पण मला नाही आवडत ना. मग तू छोटीशी एवढीशी भाजी का करते? टिफिन मध्येच खूप सारी भाजी करत जा ना. काय तीच भाजी खूप सारी करत जा ना, खूप सारी, म्हणजे दिवसभर पण पुरली पाहिजे अशी. भाजीवाल्याकडनं भरपूर भाजी घेत जा ना, मग कमी का घेते तू?
म्हणून मग पैसे नाही द्यायला लागत का खूप सारे त्यांना? हा थोडीशी भाजी घेतली की थोडेसे पैसे द्यायला लागतात, खूप सारी भाजी घेतली की खूप सारे पैसे द्यायला लागतात. मग आपल्या जवळचे पैसे संपून जातील ना. आपल्याला खूप पैशाचं काम आहे ना आता. हा मुनूची फी भरायला लागते, आपल्याला पैसे जमा करून आपल्याला एक रूम बांधायची आहे ना आणखी. आता आपल्याला दोनच रूम आहे, मग एक तिसरी रूम केली की मग आपल्याला स्पेशल बेडरूम होऊन जाते ना, एक हॉल आणि बेडरूम आणि हे किचन, आपलं पण मग मस्त घर होती ना. मग आपल्याला एक रूम बांधायची आहे. आपल्याला ट्युशनच्या मुलांसाठी बेटा एक बोर्ड घ्यायचा आहे मोठंवालं तिथून, नाही तर त्यांच्यासाठी डेस्क बेंच घ्यायचे आहेत बसायले. मला पुस्तकं घ्यायचे आहेत, किती सारे कामं आहेत बघ बरं पैशांना. मग पैसे जर आपण असेच गमावले तर मग हे बाकीची कामं कधी होतील?
हो मी विसरलीच होती, तुला बुक पण घ्यायचे आहेत हो ना. आणि मम्मी ते हो ट्युशनच्या मुलांना डेस्क बेंच पण वाढवा लागतात आहे ना, जुने डेस्क बेंच कमी पडले हो ना.
मग आता मुलं पण वाढून राहिले ना बेटा ट्युशनची, चांगली गोष्ट आहे ना ते. आपल्याला आणखी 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 आपल्याला पैसे पण येतील ना मग मुलं जास्त आले की. बेटा मुलांसोबत चांगलं राहायचं ट्युशनच्या, हा? तुझ्या स्कूलमध्ये पण सांगायचं म्हणा माझी मम्मी ट्युशन घेते, तुम्हाला लावायचं असलं तर तुमच्या मम्मी पप्पांसोबत बोला असं म्हणायचं. हा म्हणजे आपल्याकडे ट्युशनला खूप सारे मुलं आले पाहिजेत ना बेटा, मग आपल्यापुढे पण खूप सारा पैसा येईल, आपण पण मग खूप सारी भाजी घेऊन जाऊ हो ना.
हो आणि आपण पण मस्त मस्त नाश्ता करत जात जाऊ. आपण तिकडच्या घरी होतो तर कसं नाश्ता करायचो ग मम्मी सकाळी मस्त मस्त. आपण इकडे पण करत जाऊ हो ना, आपल्याकडे पैसे आले की. आणि आपण खाऊ पण आणत जाऊ आणि आपण आपल्या घरात छान छान आणखी आणखी मोठं घर पण बांधू आपल्या जुन्या घरासारखं हो ना.
हा, जेवा जेवा मग पटकन, अभ्यास करायचा आहे ना. अगं तुला माहिती आहे का, आज तू घरी आहे ना, आता बघशील आता 1:30 वाजता मुलं येतात, छोटे छोटे मस्त, दोन दुसरीतले तिसरीतले, तुझ्यापेक्षा लहान. <laughs> आणि मस्त मग त्यांना मी 1 2 3 4 शिकवते आणि त्यांना लिहिणं शिकवा लागते. त्यांना लिहिता नाही येत, त्यांना पेन्सिल पकडून पकडून लिहिणं शिकवा लागते. <laughs> आज तू पाहशील हा? तू शिकवशील का? तू पण शिकवशील हा?
मी पण शिकवील, मला पण येते 1 2 3 4. हा, मी शिकवील त्याला. वन काढणं शिकू. तू वन काढणं शिकवलं का त्यांना?
<laughs> मोने ते दुसरीतले आहेत ना, तिसरीतले आहेत, काही चौथीतले आहेत. 1 2 3 4 काढता येते त्यांना. त्यांना छोटे छोटे मल्टिप्लिकेशन शिकवायला लागतात, छोटे छोटे टेबल, त्यांच्याकडनं टेबल पाठ करून घ्यायला लागतात, त्यांच्या बुकमधली पोयम करून पाठ करून घ्यायला लागते. असं 1 2 3 4 येते त्यांना लिहिता, वन लिहिता येते त्यांना.
ओ, मग मला वाचता येते ना, मग मी त्यांच्या बुक मधली पोयम त्यांना वाचून दाखवेल आणि त्यांना म्हणेन तुम्ही माझ्या मागे म्हणा. जसं आम्ही स्कूलमध्ये करतो ना, टीचर काय करतात मम्मी, कोणाला एकाला वाचायला लावतात. जसं जसं मला वाचायला लावलं तर मला उभं राहावं लागते आणि मग मला वाचावं लागते. एक एक लाईन वाचली की मग ती लाईन परत परत बाकीचे मुलं रिपीट करतात आणि मग मी परत पुढची लाईन म्हणते, मग मुलं परत ती लाईन म्हणतात. असं म्हणून आम्ही पोयम रीडिंग करत असतो. आपण पण घेऊया त्यांची पोयम रीडिंग.
हा हो, चालते चालते. चला जेव्हा मग, आटपा आटपा पटकन. काय मस्त झाली बाई बेसनची भाजी.
हो, अरे भाकर पण नाही का? जाऊ दे जाऊ दे. आपल्याकडे खूप सारा पैसा आला की आपण पण पुरी बनवत जाऊ, पोळी बनवत जाऊ रोज रोज. टिफिन मध्ये पण पोळी, घरी पण पोळी, टिफिन मध्ये पण पुरी, घरी पण पुरी. आता ना मम्मी, आपण ना टिफिन मध्येच नेत जाऊ चांगलं चांगलं, हो ना मम्मी? दादाला, मला आणि पप्पाला टिफिन मध्ये चांगलं देत जा आणि घरी ना आपण भाकरी जेवत जाऊ. कोणाला थोडी माहिती होती, हो ना मम्मी?
हा हो रे मा सोन्या, किती समजदार आहे माय लेकरू. हा हो बाई, भाकर उलट भाकर खाल्लं की माहिती आहे का माणूस शक्तिशाली होते. माहिती आहे का मोने, शिवाजी महाराजांचे मावळे, शिवाजी महाराज हे सगळे जण काय खात होते? भाकर, ताक, लोणी, मिरचीचा ठेचा, मस्त अशी बेसनची भाजी. त्या काळात असंच असायचं. ते कुठं पनीर खायचे का? आ त्यांना नको, त्यांना आवडत पण नव्हतं. त्यांना भाकरच आवडायची, कारण ती शक्तिशाली होती. माहितीये ना मग शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचे मावळे किती शक्तिशाली आहेत.
हो बापरे, ते तर किती शक्तिशाली होते. मग ते तर गड गड चढायचे हो ना, किती लढाया केल्या त्यांनी. बापरे, मी पण आता रोज भाकर खाणार. मम्मी, मला पण ताक देत जा आणि दही देत जा, दूध देत जा, मग मी पण त्यांच्यासारखी शक्तिशाली होणार, हो ना?
हा, जेव जेव पटकन, जेवा जेवा जेवा. आपल्याला पण शक्तिशाली बनायचं आहे बापा. जेवा जेवा जेवा.
काय चालू आहे व? कोण आहे? या ना. अरे रिंकू, ये ना, ये बस, ये ना, जेव ना. जेवली का तू? जेवणच करून राहिलो आम्ही. नाही, मी जेवली. <laughs> तुम्ही काय केली भाजी? बेसन केलं का? बाई, भाकरी खाते का बाई? मोनू भाकरी खाते, किती हुशार शनी आहे बाई. आमचा काही खात नाही बाई भेपा, पियुषले काहीच नाही आवडत, तर रोज पोळीच पाहिजे. आज तर म्हणे पनीर पराठा बनव ना म्हणे मम्मी, त्याला मी टिफिनमध्ये मग पनीर पराठा दिला. <laughs>
अरे वा, पनीर पराठा.
मोनू, जेवण संपव.
हो.
बस व रिंकू, जेव नाही तर. नाही बाई, जेवली मी. <laughs> पनीरचे पराठे मग मी काय केलं, शिल्लक केले ते माझ्यासाठी. <laughs> आम्ही तेच खाल्ले आज. तुम्ही बेसन काऊन केलं? तुमच्या घरी भाजी नाही का? म्हणजे भाजी घातली नाही का तुम्ही? मुद्दामून केलं असेल. हो, <laughs> मुद्दामूनच. भाजीपाला तर बापरे एवढा आणून ठेवेल आहे. <laughs> जास्त मी आणत नाही ना, कारण कसं फ्रीज नसल्याच्यानं मग आम्हाला एवढा पुरत नाही ना आणायला, खराब व्हायची भीती राहते. तसं आता थंडीचा एवढा खराबही होत नाही, पण ते जास्त त्या विकतच्या भाजीपेक्षा घरच्या भाज्या चांगल्या लागतात रिंकू. मग तुला तर माहित आहे मला घरच्या आवडतात. यायच्या टिफिनले भेंडीची भाजी केली सकाळी मी. हो, पोराले भेंडीची भाजी आणि पोळी. मग आता म्हटलं जाऊ दे, दुपारी ना बेसन आणि भाकरच करतो. झाले का कामं? किती गोष्टी मोडशील, काही सोय नाही. काय सांगशील, भावानं मोठं फक्त घरात सामान आणून दिलं का दर महिन्याला किराणा थोडी आणून देते भाऊ, मला का माहीत नाही काय? हे चिकटले पावभर घेते, पावभर भेंड आ आणि पावभर टमाटर. पावभर टमाट्यात कितीकच टमाटे येतात, दोन आणि तीन. काय करते का सांगा माहीत त्याच्यात. आणि हमेशा पाहिलं तर उडदाचं वरण, मुगाचं वरण, मग काही बेसन आणि बेसन तेच खाऊन राहिली. आणि मोठी मला सांगते आम्ही हे केलं आणि ते केलं. सांगत नाही, भली आहे माझी जेठानी. म्हणा असं की आमची लय नादारी चालू आहे म्हणून दाखवत नाही अशी, दाखवते तर अशी की लयच राजासारखी जगून राहिली. हे काही नाही, घरात खायची सोय नाही आणि लोकांना तितकंच. मा भावानं गाडीभर सामान आणलं. अरे गाडीभर सामान आणलं का खाता का ते? खाले तर शेवटी दायदाना लागते.
मम्मी, झालं.
बरं बेटा, जा हात धुई जा, अभ्यास करत बस. बस हो रिंकू, जेवतो मी. हो जेवा बाई, बस तुम्ही. पाय हो, मला माहित नाही तुमच्या घरी भाजी नाही म्हणून मी ठेवला असता एखादा पराठा. पाय हो. नाही नाही ओ बाई, भाजी नाही, गजभर बेसन करून ठेवायला आहे मी. भाजी नाही तर काय तर लय भारी जाते बाई. का हो, भलते किती काही म्हटलं तरी, आता किती काही दिन सामान आणून दिलं, काही आणून दिलं तरी बाई महिनावारी खर्च तर शेवटी घरातच भागवा लागते. लय कठीण जाते बाई. बरं आहे बाई, म्हणूनच माझ्या घरचा भाव म्हणते कुठे बसतं नांदी लागत, काही नांदी नको लागू उडीच्या, बोंबलू दे बोंबलते तर. घर सोडून जा, अंगण पारख, घर सोडून जाणं का सोपं आहे का? हा लय खस्त्या खा लागतात, सोपं नाही. अति साजरी घडी बसेल आहे, बरं आहे अति. मा घरचा बा बरोबर म्हणते बाई व, सोपं नाही बाई व. तुमच्या घरी पाहून जाता मला समजून राहिलं माय. माय आपण नाही काढू शकत बाई असे दिवस. कालही पाहिलं बेसन, आजही पाहिलं बेसन, रोज पाहिलं तर बेसन, कसं खाव माहिती. आणि हरभऱ्याची दाय सरली तर मग काय करा? हा हरभरा सोंग्याले जाव का? <laughs> आपल्याच्यानं होत नाही बाई वावरातले काम. तुम्हाला बरं बाई मन मारून जगता येते का हो? काल साड्यावाल्या आलता तर तुम्ही इथं आलता पाहिले तर घेतली कोण नाही तुम्ही साडी? तुम्हाला तर पसंत पडली होती ना? पैसे नव्हते का भाव? मग म्हणा लागत होतं मला, मी देत होती.
रिंकू, साडी मी कधी घालत नाही. मला आईच तर साड्या घेते, तर ते मला ड्रेस घेत नाही. ते दर दिवाळीले, उन्हाळ्यात कधी ते मला साडीच घेते की बाले साड्या घालत जाय. मी काही घालत नाही, तुला तर माहित आहे. हा, आणि मग काले फालतू साडी घेऊन घरात अलमारीला वज, म्हणून मी घेतली नाही. पाहिले तर आलत्या, तुम्ही पसंत केलत्या. अहो, साडी पाहिल्यावर पसंत पडतेच बिचारे. कोणती बाई अशी आहे की तिने साडीचा दुकानवाला आला आणि साडीचं काहीतरी साडीचा गठ्ठा पडेल आणि त्यातली तिला पसंत नाही आहे ना, असं कधी होऊ शकते का? हा? <laughs> मग बा पसंत झाली कोणती साडी, आपल्याला काही आवडलं म्हणून ते घ्याच लागते असं काही नसते रिंकू. आपल्याला त्याची गरज नाही, कायले घ्या मग, आपण ते घालत नाही. हो बा, घालून राहिलो काहीतरी, रोज साड्या घालून राहिलो मग वेगळी गोष्ट. तुला तर माहित आहे मी काही घालत नाही. मला आई तर नेहमी घेत राहतात मला, तुला तेही माहित आहे. त्याच तर घालत नाही मी कधी. <laughs> तर हे कधी गावातल्या घेऊन घालू म्हणून मी घेतल्या नाही. पैशाची काय कमी आहे आता माहित आहे का? या आठवड्यात चार लेकरं शिल्लक आले म्हटलं. मग दुसरी तिसरीचेच ना, 500 रुपयेच महिना मग त्याचा. आता हजार आणि 2000त काय होते माय बाई? पाहिला नाही का आपल्या घरी किराणा असतं माय बाई, 7-7, 8-8 हजाराचा होत जाय. तुमचा कितीचा होऊन राहिला हो? आणला का नाही आणला तुम्ही किराणा महिन्यावारीचा? नाही, जसा अंदाज. आमचा किराणा महिन्याचा ना, या महिन्याला तर 7,000चा किराणा झाला. <laughs> हो ना, लय शिल्लक झाला. या मोदीचे बाबा तुला तर माहित आहे ना, लंबाच हात आहे. काजू 1 किलो काजू आणले या माणसानं, 1 किलो बदाम आणल्या, अक्रोड आणले 2 किलो. सांग काय किराणा सस्ता राहील? हा, आणि 15 किलो तर बाई या माणसानं तेलच आणलं. म्हटलं का आपल्याला का पंगत आहे का? मग नाही नाही, खायची काही कमी नाही झाली पाहिजे. भाजीपाला उदळा बाय बाई, त्याला म्हणतो अबो आणू नका, एवढ्याला लागत नाही. <laughs> सगळं भरभराट आहे, काहीच टेन्शन नाही. अन माहित आहे का रिंकू, मी तर तुले काल म्हणत होती की अहो माझ्या घरी इतकं दूध जमा झालं, हे बाय लेकरही पेत नाही, शेवटी बासुंदी घोटली होती म्हटलं मी काल, पण उरलीच नाही, लेकराईनं खाल्ली नाही, दिली असती तुले उलशिक. हा हो का? मग सांग बाई, मला लक्षच नाही, इकडची कडे लावलीच नाही मी, तशीच आली घरी. जेवा तुम्ही जेवा, मग येईन मी संध्याकाळची. अगं तोंडाची, अ ती मुद्दामून आली तेल टाकी. किराणा केवढाचा झाला, आम्ही उपाशी राव का तिकडे काही करू, तो घरी तर येणार नाही म्हणा मागेली, तेवढी तर ठस नाही मायात. चालली म्हटे पनीरचे पराठे केले. फालतू लेकराच्या देखता शानपणा करते, उगाच त्या मोनीच्या देखता पनीरचे पराठे केले, पनीरचे पराठे केले करून इतरावते, लेकराचं मन दुखते. हलकटला बोलायची तो सारखी थोडी आव म्हणा मी, स्वतःत नाही काही धमक, चालली मोठी हबास काय दाखवते. अगं तोंडाची अति उगाच आलती शानपणा करायला.